हाय हॅलो नमस्कार, परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या भागात आपण kurti cutting पाहणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला एक मोटिवेटेड सॉन्ग गाऊन दाखवणार आहे. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. कहाँ तक ये मन को अंधेरे छलेंगे, उदासी भरे दिन कभी तो ढलेंगे. कहाँ तक ये मन को अंधेरे छलेंगे, उदासी भरे दिन कभी तो ढलेंगे. कभी सुख कभी दुख यही जिंदगी है, ये पतझड़ का मौसम घड़ी दो घड़ी है. ये पतझड़ का मौसम घड़ी दो घड़ी है. नए फूल कल फिर डगर में खिलेंगे, उदासी भरे दिन कभी तो ढलेंगे. कहाँ तक ये मन को अंधेरे छलेंगे, उदासी भरे दिन कभी तो ढलेंगे. मी गायलेले सॉन्ग तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला प्रतिक्रिया द्या. चला तर जास्त वेळ न करता वळूया आपल्या विषयाकडे. अशा पद्धतीने मी फोर फोल्ड कापड घेऊन घेतलेला आहे. कापडाची बंद बाजू मी माझ्या बाजूने ठेवलेली आहे. या ड्रेसची पूर्ण उंची अडतीस इंच, अडतीस इंचावर एक खूण आपल्याला करून घ्यायची आहे. शोल्डर सात इंच, चौतीस साईजचा हा ड्रेस आहे. या पॅटर्नमध्ये गळा त्यांनी दिलेला आहे. त्या गळ्याची रुंदी साडेतीन इंच, मोंढा सात इंच, शोल्डरपासून खाली सात इंचावर आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे.
चौतीस साईजचा ड्रेस आहे. चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच प्लस त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन, साडेदहा इंचावर आपण इथे खूण करून घेऊ. कमरेची उंची साडेतेरा इंच, साडेतेरा इंचावर एक पॉईंट मी इथे देऊन घेतलेला आहे. कमर आठ बत्तीस इंच आहे, तर बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, त्यामध्ये शिलाई मार्जिन दोन इंच म्हणजे दहा इंचावर आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. या ड्रेसची हिप साईज हिप साईजची उंची ड्रेसच्या उंचीवर अवलंबून असते. मी इथे वीस इंच घेतलेली आहे आणि रुंदी चाळीस इंच, चाळीसचा चौथा भाग दहा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन दोन इंच, बारा इंचावर आपल्याला इथे पॉईंट देऊन घ्यायचा आहे. पॉईंट चेस्टचा पॉईंट, कमरेचा पॉईंट आणि हिप साईजचा पॉईंट, हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. बॉटमचा घेर, पूर्ण घेर आपण साडेबारा इंच घेतलेला आहे आणि इथून सरळ आपल्याला पूर्ण मार्किंग करून घ्यायची आहे. समोरचा मुंढा एक इंच, पाठीमागचा मुंढा दीड इंच. अशा पद्धतीने आपण मुंढा खोलीचे आकार देऊन घेतलेले आहे. या ड्रेसची पूर्ण उंची अडतीस इंच आहे. शिलाई मार्जिन सहित मी पूर्ण अडतीस इंच घेतलेली आहे. अशा सोप्या पद्धतीने आपल्या कुर्तीची पूर्ण मार्किंग तयार आहे. मार्किंगवरून आपण कटिंग करून घेऊ.
हिप साईजच्या पॉईंटला, कमरेच्या पॉईंटला आपण छोटे छोटे कट्स लावून घेऊ, त्यामुळे फिटिंग जोडायला आपल्याला प्रॉब्लेम राहणार नाही. हा आपला कट्सचा पॉईंट असतो. अशा पद्धतीने या कुर्तीची कटिंग झालेली आहे. दोन्ही पार्ट मी एकसोबत कटिंग करून घेतलेले आहे. याचा गळा, पाठीमागचाही गळा पॅक आहे, समोरचा गळा गोल पॅटर्नमध्ये दिलेलाच आहे. बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची टाकून घ्यायची असते. या बाहीची उंची नऊ इंच, बाहीची रुंदी आपल्या चेस्टची जी रुंदी आलेली आहे साडेआठ इंच, चौतीस साईजचा ड्रेस आहे त्यामुळे चेस्टची साईज साडेआठ इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन दोन इंच, साडेदहा इंचावर अशा पद्धतीने आपल्याला बाहीची रुंदी घ्यायची असते. साडेदहा इंचावर आपण एक खून करून घेऊ. अशा पद्धतीने एक बॉक्स तयार करून घेऊ. कॅप हाईट तीन इंच, सरळ एक इंचावर सरळ एक रेष ओढून घेऊ. याही बाजूने एक इंचावर सरळ एक रेष ओढून घेऊ. हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. हे पूर्ण अंतर साडेनऊ इंच येत आहे. पावणे पाच इंच, साडेनऊचा मध्य पावणे पाच इंचावर आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. पावणे पाचचा मध्य अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे. दोन आणि समोर परत दोन रेषा.
याही बाजूने दोन आणि समोर परत दोन रेषा, अर्धा इंच आतमध्ये आणि अर्धा इंच बाहेरच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी. अशा पद्धतीने हे सगळे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. आधी आपल्याला बाहेरच्या भागाची कटिंग करून घ्यायची असते. परत इथून सरळ कुर्तीची आणि बाहीची कटिंग झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद तुमचे.